मुंबईत हिट अँड रनचं सत्र सुरूच. वांद्र्यात सलग दोन हिट अँड रनच्या घटना. पोर्शे कारने दिली दुचाकीला जोरदार धडक, तर दुसऱ्या अपघातात पंचवीस वर्षीय मॉडेल जागीच ठार. मुंबईतील हिट अँड रनच्या घटना कधी थांबणार असा सवाल उपस्थित होतोय. या घटनांमुळे रस्त्यावरून चालताना जीव मुठीत धरून जावं लागतं. नुकतंच मुंबईतील वांद्रे येथे सलग दोन हिट अँड रनच्या घटना घडल्या. या घटनेत पंचवीस वर्षीय Shivani Singh या मॉडेलचा मृत्यू झालाय, तर दुसऱ्या अपघातात ध्रुव गुप्ता या एकोणीस वर्षीय मुलाने दारूच्या नशेत अनेक दुचाकीला धडक दिली. नेमकं काय घडलं जाणून घेऊयात. वांद्रे येथे झालेल्या हिट अँड रन अपघातात पंचवीस वर्षीय मॉडेल शिवानी गुप्ताचा अंत झाला. शिवानी मित्रासोबत बाईकने प्रवास करत असताना हा भीषण अपघात झाला. डंपरने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने हे घडलं. माहितीनुसार शिवानी आणि तिचा मित्र दुचाकीवरून प्रवास करत होते. शुक्रवारी रात्री आठच्या दरम्यान वांद्र्यातील कलंत्री चौकात त्यांची दुचाकी आली असता डंपरने जोरदार धडक दिली. यात शिवानीचा तोल गेला. या अपघातात शिवानी डंपरच्या चाकाच्या खाली आल्याने गंभीररित्या जखमी झाली होती. यानंतर जखमी अवस्थेतच स्थानिकांनी शिवानी आणि तिचा मित्र दोघांनाही भाभा रुग्णालयात दाखल केलं. मात्र तिथे डॉक्टरांनी शिवानी सिंहला तपासून मृत घोषित केलं. अपघातात शिवानीच्या मित्राचा पाय फ्रॅक्चर झालाय. दरम्यान डंपर चालक डंपर सोडून घटनास्थळावरून फरार झालाय. पोलीस पुढील तपास करतायत. तर वांद्र्यात झालेल्या दुसऱ्या घटनेत एका बड्या उद्योगपतीच्या मुलाने दारूच्या नशेत पार्क असणाऱ्या दुचाकीला धडक दिली. एकोणीस वर्षीय ध्रुव गुप्ता आपल्या मित्रांसमवेत पोर्शे या लक्झरी कारमध्ये फिरत होता. वांद्र्यातील साधू वासवानी चौकजवळ असणाऱ्या फुटपाथजवळ अनेक दुचाकी पार्क होत्या. शनिवारी रात्री दोन वाजून चाळीस मिनिटांनी ही घटना घडली. या प्रकरणी सुदैवाने कुणालाही दुखापत झाली नसली तरी बेजबाबदारपणे गाडी चालवणाऱ्या आणि रस्ता आपल्या मालकीचा आहे असं समजणाऱ्या ध्रुव गुप्ताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होतोय. महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापन झाल्याने या घटनांवर आता तरी आळा बसणार का? सरकार काही नवे नियम लागू करणार का? असे सवाल सामान्य जनता विचारतायत. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.